श्रावणासारख्या पवित्र महिन्यामध्ये शिवलिंगावर चुकून पण काही चुकीच्या गोष्टी अर्पण करायच्या नाहीये, ज्यामुळे भोलेनाथ नाराज होतात आणि त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. बघा, श्रावण महिना सुरू झालेला आहे. या महिन्यामध्ये बरेचसे लोक भरपूर व्रत, वैकल्य, उपवास करत असतात, महादेवांची पूजा करतात, अजून बरेचसे पारायण वगैरे केले जातात आणि त्यामध्ये कधी कधी आपण अशा काही वस्तू वापरतो, चुकून कधी कधी काही गोष्टी शिवलिंगावर वाहिल्या जातात, पण यामुळे महादेव प्रसन्न होण्याऐवजी महादेव नाराज होतात आणि मग आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होत नाही, उलट दुःख, अडीअडचणी, संकटही वाढत जातात. महादेव बघा भोलेनाथ आहे आणि खरोखरच भक्तांनी केलेली भोळी भक्ती जरी म्हणजे आपली मनापासून असेल ना तर ती सुद्धा त्यांना प्रसन्न करून जाते. तर त्यामुळे बघा मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी अतिशय म्हणजे साध्या भोळ्या मनाने महादेवांची आपल्याला या महिन्यामध्ये पूजा करायची आहे. पण या पूजेमध्ये कोणत्या गोष्टी वापरायच्या नाहीये तर ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सगळ्यात पहिले म्हणजे तुळशीपत्र, कारण तुळशीने महादेवांना शाप दिला होता की तुझ्या पूजेच्या वेळेस माझ्या माझ्या पानांचा वापर होणार नाही, त्यामुळे महादेवांच्या पूजेमध्ये तुळशी वापरली जात नाही. काय होतं, आपण बघा श्रावण महिन्यामध्ये समजा फुलं वगैरे आणायला गेलो, मग बेलपान पण घेतली तर ते आपल्याला असा वाटा देतात, ते असं निवडून नाही देत आणि आपण पण असा वाटा घेतो, घरी आणतो. तर सगळ्यात पहिले बेलपान आणल्यानंतर कधी कधी बघा त्याच्यामध्ये वेगळे काही गवत, आता बघा या मागच्याच वेळेस मी जेव्हा बेलपान आणले होते तर त्यामध्ये कडुलिंबाचे सुद्धा पानं होते. तर त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही फूल वगैरे आणतात स्वच्छ ते बाजूला काढा, बेलपान तुम्ही स्वच्छ बाजूला काढून तुम्हाला स्वच्छ धुवायचे आहे आणि मग ते महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. आणि बेलपान हे नेहमी तीन पान असलेले बेलपत्राला पुढे नेहमी तीन पान असावे आणि त्याचा देठ काढून ते तुटके फाटके पानं वगैरे घ्यायचे नाही, भले एकच वा तुम्ही बेलपत्र पण ते व्यवस्थित व्हा, ठीक आहे. तुळशी तुम्हाला अर्पण करायची नाही. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बरेचसे लोक शंखामध्ये पाणी भरून महादेवांची पूजा करतात, पण हे अतिशय चुकीचं आहे, कारण शंखचूड नावाचा राक्षस होता आणि महादेवांनी त्याचा वध केला होता आणि त्याच्या राखेपासून शंख तयार झाला होता, अशी त्यामागची कथा आहे. तर त्या त्यामुळे इतर पूजा करताना शंखांचा वापर केला जातो. महादेवांच्या पूजेमध्ये म्हणजे शंखाने पाणी अर्पण करून महादेवांच्या शिवलिंगाचा पिंडीचा अभिषेक अजिबात करू नका, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे खंडित झालेले तांदूळ. बघा आपण पूजा करताना आता महादेवांची shivamuth पण होऊन गेली तांद तांदळाची, ठीक आहे. यानंतर दुसरी आता मूग आहे, त्यानंतर तीळ आहे. तर आपण ज्या काही गोष्टी अर्पण करू यासोबतच तांदूळ जे आहे ते कधी पण तुटलेले वगैरे नसावे, अख्खे अखंड जे तांदूळ आहे तर ते आपल्याला अर्पण करायचे, कारण असे अर्धवट तुटले फुटलेले धान्य जेव्हा आपण अर्पण करतो ना तर ते त्याचा आपल्याला फळ मिळत नाही, उलट त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. त्याबरोबर बघा आता बेलपान तर महादेवांचा अतिशय आवडीचं आहे, तर त्यामुळे तुटलेले फाटलेले पानं गळालेली म्हणजे एखाद्याला एकच पान वगैरे असेल असं बेलपान अजिबात तुम्ही अर्पण करायचं नाही. बेलपान एकच वाहा, पण ते छान सुंदर व्यवस्थित स्वच्छ असले पाहिजे.
यानंतर पाचवी वस्तू म्हणजे दूध. आपण महादेवांना दूध अर्पण करतो, बरोबर? तर दूध सुद्धा आपल्याला कच्चं अर्पण करायचं आहे, म्हणजे जे दूध तापवलेलं नसतं. आपण आणतो दूध तर ते दूध तसं तसं महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. कधी पण शिवलिंगावर गरम केलेलं दूध अर्पण करू नये, कारण बघा त्यामुळे म्हणजे महादेव जे आहे ते क्रोधित होतात, ते नाराज होतात. यासोबतच महादेवांना तुम्ही वस्त्र अर्पण करत असाल तर कापसाचं वस्त्र किंवा पा पांढऱ्या रंगाचं वस्त्र अर्पण करा. याबरोबर तुम्ही इतर लाल वगैरे रंगाचे वस्त्र अर्पण करू नका. शक्यतो महादेवांच्या पूजेमध्ये सगळ्या पांढऱ्या गोष्टी वापरल्या जातात आणि महादेवांच्या पूजेमध्ये पांढऱ्या रंगाची फुलं वापरायची आहे. तर बघा पांढऱ्या रंगाचं फूल जे आहे ना, म्हणजे महादेवांना पांढरा रंग हा प्रिय आहे आणि पांढऱ्या रंगाची फुलं त्यांच्या पूजेमध्ये वापरल्यामुळे त्या पूजेचं फळ मिळतं. मग इतर अगदी डार्क रंगाचे वापरण्यापेक्षा पांढऱ्या रंगाचे कोणतेही फुलं तुम्ही वापरू शकता. ठीक आहे. यानंतर बघा महादेवांना नारळ, महादेवांच्या शिवलिंगाजवळ कधी पण नारळ जे आहे ते फोडू नये किंवा तिथे अर्पण करू नये. महादेवांची महा इतर तुम्ही फळं अर्पण करा, पण नारळ जे आहे ते तिथे फोडू नये किंवा अर्पण करू नये. तर बघा या काही गोष्टी आहे. तर शिवलिंगाची तुम्ही पूजा करताना किंवा अभिषेक करताना या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची. बघा शिवलिंगाचा अभिषेक तुम्ही फक्त पाण्याने केला, थंड पाण्याने तरीसुद्धा चालतो, ते सगळ्यात चांगलं असतं. त्यानंतर थंड दुधाने, यानंतर बघा पंचामृताने, म्हणजे ज्यामध्ये दूध, दही, तूप, साखर आणि मध असतं. त्यानंतर फक्त मधाने, उसाच्या रसाने याच्याने अभिषेक केला जातो. या व्यतिरिक्त बघा काही अशा ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्याच्याने महादेवांच्या शिवलिंगावर आपल्याला कधीही अभिषेक करायचा नाही आहे. त्यामुळे आपल्या पूजेचं फळ मिळण्यापेक्षा त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. कुठलीही गोष्ट आपण करतो ना तर ती नियमांनी झाली तर त्याचं आपल्याला संपूर्ण फळ मिळत असतं आणि मग आपल्या मनातली इच्छा पूर्ण होते, नाहीतर मग अडीअडचणी, दुःख, संकटही वाढत जातात. तर त्यामुळे नक्की लक्षात ठेवा, अभिषेक करताना काही चुका करायच्या नाही आहे. नियमांनी अभिषेक केला तर त्याचा शंभर टक्के फळ आपल्याला मिळेल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.